रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
चौगुले-पाटील विवाह सोहळा थाटात, राजकीय, सामाजिक, उद्योग क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती. अर्जुनवाड येथील सामाजिक कार्यकर्ते, राज्य पुरस्कार प्राप्त जनसेवक जितेंद्र चौगुले यांची कन्या कुमारी प्राजक्ता व नांद्रे गावचे प्रगतशील शेतकरी उद्योजक अभयकुमार पाटील यांचे सुपुत्र चिरंजीव प्रतीक यांचा विवाह सोहळा ऐश्वर्य मल्टीपर्पज हॉल, इनाम धामणी येथे उत्साहात संपन्न झाला.
यावेळी सांगलीचे खासदार विशाल पाटील, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, सदाभाऊ खोत, शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते रघुनाथदादा पाटील, माजी आमदार उल्हास पाटील, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज बाबा पाटील, उद्यान पंडित गणपतराव पाटील, स्वरूपा पाटील यड्रावकर, सौरभ शेट्टी, कोल्हापूर जिल्हा परिषद माजी अध्यक्ष DC Patil, सावकार मादनाईक, पंचगंगा कारखान्याचे संचालक धनगोंडा पाटील व जयपाल कुंभोजे, महावीर पतसंस्थेचे चेअरमन राजगोंडा पाटील, मल्लाप्पा चौगले, भगवान काटे, डॉक्टर श्रीवर्धन पाटील, विठ्ठल मोरे, मिलिंद साखरपे, निवृत्ती जाधव, अनिलराव यादव, तानाजी सातपुते, पृथ्वीराज यादव, संदीप राजोबा यांच्यासह हजारो मित्र, आप्तेष्ट, नातलग उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.